नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आनंद भरोसे यांचा प्रचारात धूमधडाका. परभणी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार आनंद शेषराव भरोसे यांनी प्रचाराचा धूमधडाका उडून दिला आहे. प्रचाराच्या आजच्या शेवटच्या दिवशी सोमवारी त्यांनी परभणी शहरातील रामकृष्ण नगर, एकता नगर, विवेकनगर आदी भागात पदयात्रा काढून नागरिकांशी संवाद साधला. महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून आनंद भरोसे हे परभणी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. उमेदवारी अर्ज भरल्यापासून त्यांनी आपल्या प्रचाराचा झंझावात सुरू ठेवला. मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन त्यांनी मतदारांशी संपर्क अभियान ठेवले. त्यातच त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे मागील काळात लोकप्रतिनिधीने अशा प्रकारे आमची विचारपूस केली नाही अशा भावना नागरिकांनी भरोसे यांच्याकडे व्यक्त केल्या. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन ठिकठिकाणी नागरिकांनी भरोसे यांना दिले. या प्रचारात त्यांना काका केशवराव भरोसे, सुविद्य पत्नी सुचिताताई भरोसे, मुलगा उदयनराजे भरोसे, भाऊ कृष्णा भरोसे, शिवाजी भरोसे, अक्षताताई भरोसे यांचं पाठबळ मिळत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थी ठरलेल्या प्रत्येक महिला आनंद भरोसे यांना आपला लाडका भाऊ म्हणून त्यांचे ठिकठिकाणी औक्षण करत आहेत. प्रचाराच्या आजच्या शेवटच्या दिवशी आनंद भरोसे यांनी परभणी शहरातील रामकृष्णनगर, विवेकनगर, एकता कॉलनी आदी भागात पदयात्रा काढून नागरिकांचा आशीर्वाद घेतला. ज्येष्ठांशी संवाद साधत असताना त्यांनी विजयी करण्याचे आवाहन नागरिकांना केले. यावेळी त्यांच्या समवेत माजी नगरसेवक राजेश देशपांडे, प्रशांत सांगळे, त्याचबरोबर दिनेश नरवाडकर, अभिषेक वाकोडकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.